ह्याला घाटलं मी डबऱ्यात, ह्याला घोबाड बघतोय बघ की कसं. हे जर डोळं काढून चांगलं तव्यावर भाजलं पाहिजे ती, तवा ह्याची मस्ती जाईल.
काय झालं आई, कुणाला शिव्या देतेस?
अगं हे ठोंबऱ्याचा वैब्या आत्ता बघत होता तुझ्याकडं.
गप ग आई, नव्हता बघत.
गबस कुत्रे, बघत होता, मी स्वतःच्या डोळ्यानं बघितलंय.
भावा, पाच मिनिटात सगळ्या फरशा रंगवून संपवायच्या आपल्याला. गाडीला काय झालं होतं आपल्या?
कुठं काय चालू आहे की?
बरं, ते इंजिन बंद पडले म्हण की.
इंजिन निघून पडलंय. वय वय.
हा
भावा बघते आपण.
काय बघते गप की तिची आई बघते रागानं, आधीच माझ्या नावानं बोंबलायला लागले का बस.
ए पटपट भांडी घास आणि आत ये लवकर.
हो येते.
भावा आत गेली तिची आई.
बुरट्या, मग तू पण जातोस का तिच्या मागणं?
अरे भुरट्याला आणि मारत बस की तिच्यावर, परत असा मोका मिळणार आई.
होईल का भावा, thank you.
भावा तुला आणि मारत बस की, आणि गाडी मला दे, पप्पासनी रानात सोडून येतो.
फुकणीच्या गाड्या मिळणार नाही अजिबात, पप्पाला काकत बसवून ने रानात.
ए भावा दे की.
बुरट्या नाही म्हणलेलं कळतं का नाही? जा. हा हा, आईच्या गावात गाडी कुठे गेली? फुकणीच्यानं गाडी नेली वाटतं माझी. मन्या, सुकाळीच्या सुट्टी नाही तुला.
नालायक बोड्याच, ह्याला नेलं मी जळायला नेऊन ना माझ्या पुरीच्या माग लागला या. हे आवर ग पटकन, तास झालं काय भांडी घासत बसल्या, त्या भगुल्याला पार भिचूक पडलं खाल्लं. आवर आणि ये लवकर घरात.
भाग्यश्री ऐक की,
अरे जा इथून, माझी मम्मी येईल.
अगं ऐक की तरी जरा.
ह्याला उठला मी फोड, ह्याला बुकुड काय बोलतोय माझ्या पुरी संग. थांब ह्याला जाऊतीच.
ओ, ओ, ओ.
बोकडा, परत जर माझ्या पोरीच्या माग लागलास तर तुझं तंगडच तोडेन.
हा, आईच्या गावात बायनं डोसकं फोडलं. आईला पळून पळून भुका लागल्या, काहीतरी खायला घेतलं पाहिजे. ओ मामा, गुड्डे द्या.
चड्डी चड्डी इथे नाही मिळत, कापड दुकानात जा.
अहो चड्डी नव, गुड्डेचं बिस्किट पाहिजे.
चड्डीचं बास्केट म्हणजे तुला चड्डी ठेवा बास्केट पाहिजे, ते इथे नाही मिळत, बाजारमध्ये जा.
मामा तुम्हाला जरा ऐकायला कमी येतंय काय? कानाचं ऑपरेशन करून घ्या.
नानाचं ऑपरेशन कशाला करू, उद्या माझं कानाचं ऑपरेशन आहे.
मग करा लवकर. अ, मारलं का?
मला लवकर का म्हणून म्हणलास?
अहो मारा लवकर ना, वा करा लवकर म्हटलं.
हळू बोल, मला येतं ऐकू.
आईच्या गावात अवघड आहे सगळे.
हो काय पाहिजे?
अहो गुड्डे बिस्किटचा पुडा पाहिजे होता, मागते तरी काय पण बोलायला लागली ती.
काय झालं?
अरे चड्डी मागते माझी.
हा,
अहो चड्डी ना, गुड्डे बिस्किटचा पुडा मागितला होता, या चड्डी ऐकायला आलं.
अहो त्यासने जरा कमी ऐका येतंय, असू दे, जाऊ दे, जावं तुम्ही.
बरं द्या की गुड्डे बिस्किटचा पुडा.
गुड्डे नाही, ट्वेंटी ट्वेंटी आहे, देऊ का?
बरं द्या ट्वेंटी ट्वेंटी, जावा.
बरं बरं
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
धरा.
दादा तुम्ही असं दुकान सोडून आज जाताय, एखाद्याने इथल्या सामानात चोरी बिरी केली तर?
कशाला कोण चोरतंय, तिथं सीसीटीव्ही लावलाय की.
कुठं आहे?
हो काय होय?
हा दादा आणि एक असला बिस्किटचा पुडा आणा की.
बर बर, हं, हे धरा.
Thank you बरं का. ही धरा पैसे.
अय अरे सीसीटीव्ही दुरुस्त करणार कोण आहे का?
का हो दादा?
काय नाही अरे, चार दिवस झालं सीसीटीव्ही बंद पडलाय.
हा बंद आहे सीसीटीव्ही.
होय,
शट. दादा अनेक बिस्किटचा पुडा आणा की.
बरं बरं. हा
हा ओ
त्या ते सीसीटीव्ही बंद पडलाय, पण ह्यो सीसीटीव्ही चालू आहे की अजून?
सॉरी सॉरी आजोबा. आय नका, आय नका,
ए काय काय झालं?
काय नाही.
याने चोरलंय बघ.
हा धरा त्याला, धरा.
सॉरी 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 दादा. ओय फडबाक्के. हॅलो पप्पा, अहो शेजारच्या सुगंधा काकी कुठल्या तर माणसावर पळून गेले बघा आत्ता.
अरे बाळा जाऊ दे, तू कोणाला काय बोललो का बरं? काही काय करायचं आपल्या दुसऱ्याच्या भानगडी.
पप्पा अहो तुमचा आवाज दमल्यागत कस काय येतोय?
अरे पोरा, आत्ता येताना पिसाळलेलं कुत्रं येऊन फुटणं थडकलं मला, त्याला भिवूनच पळायला लागलोय बघ.
बर बर पप्पा ठेवतो.
अरे वैभव, मला तुला काहीतरी सांगायचंय.
अगं मला पण तुला काहीतरी सांगायचं आहे.
आधी माझं ऐक.
काय
मला तू खूप आवडतोस, मला तुझ्याशी लग्न करायचं होतं, पण मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत, कारण तुझं पप्पा माझ्या मम्मीला घेऊन पळून गेले ती.
काय माझं पप्पा होतोय ती? होय फडबाक्के.
आत्ता येताना पिसाळलेलं कुत्रं येऊन फुटणं थडकलं मला, त्याला भिवूनच पळायला लागलोय बघ.
पप्पा पप्पा
अरे मेलो असतो की मी.
सॉरी सॉरी.
नरड का
आईला सपनात होत वाटतं, मला वाटलं खरोखरच फादर सुगंधाबाईला घेऊन पळून गेले.
हा काय म्हणस?
काय नाही काय नाही पप्पा.
सपन परत बघ, आधी रानात जाऊन म्हासरांनी वैरण पाणी बघ जा. चल.
बर बर चालतंय.
अरे पोरा, कुठं नाही गेलास एवढ्या सकाळ सकाळी? ये झोप की इथं.
अहो पप्पा, तुम्हीच आत्ता म्हणला की रानात जाण मसाल्याचं वैरण पाणी कर जा.
काय खोट खोट बोलायचं नाही.
अहो पप्पा आत्ता बरं झोपतो झोपतो.
झोप. अरे कुठं झोपा निघालायस? कॉपी कर मला जा.
बर बर कर करतो करतो. पप्पा साखर किती टाकू कॉपीत?
कसली कॉपी?
अहो आत्ता तुम्हीच म्हणला की कॉपी कर जा.
खोट
ओय ओय
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. चा कर मला.
बर बर करतो करतो. आईला पप्पा तुमच्या काय डोसक्यावर परिणाम झालाय काय? खुल्यागत का करताय?
अरे पोरा, दोन दिवस झालं कोण काय बोलले की मला लगेच राग येतोय बघ, आणि माझ्या काय लक्षात बी राहीना. आत्ता बोलले लगेच विसरते.
ती बघितलं आता मी तुमच्या काय ध्यानात राहणं झालं ती. चला डॉक्टरला जाऊया, काहीतरी उपाय करेल.
बर चल चल.
चला.
हे सकाळ सकाळचं कुठं निघालोय आपण?
अहो पप्पा आता तुम्हीच म्हणला की डॉक्टरकडे जाऊया.
खोट खोट बोलायचं नाही.
आईला परत विसरलं. पप्पा इकडे या. अहो आता डॉक्टरकडे जायला ठरलं होतं आपलं, चला की जाऊया.
मग चल की, मी कुठं काय म्हणू.
चला चला पप्पा चाल लवकर.
चल चल बाबा.
ए तुला बाकी कुठून बघ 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 तुला फेकून तिकडे बघ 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 तुला मारून टाके बघ बघ.
ए, तू हात पुन्हा लावलास रे.
मेलो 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 आता फुकाट मी मेलो, मेलो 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 आता फुकाट मी मेलो.
या या, काय होतंय?
डॉक्टर, कोण काय बोलले की मला लगेच राग येतोय झटपट.
कसा काय राग येतोय?
अरे डॉक्टर कोण आहे? चेक कर की मला.
अरे खोळबिळ झालंयस काय? मला का मारलंस?
खोट खोट बोलायचं नाही. को मारलं?
डॉक्टर अहो बघितलं काय यांच्या काय लक्षात राहत नाही आणि कोण काय बोललं की लगेच राग येतोय, काहीतरी उपचार करा.
कधीपासून होतंय असं?
दोन दिवस झाले डॉक्टर तसं होतंय, झटपट राग येतोय मला कोण काय बोलले की, आणि काय लक्षात पण राहत नाही.
काळजी करू नका, आपण कोबरा ठुसकी इंजेक्शन देऊया, येतंय लगेच कमी.
बरोबर एवढं मोठं दंडात नको, खूप येते.
बर बर, पॅन जरा खाली घ्या, खूप देतो इंजेक्शन.
हा ए फुकणीच्या, माझी पॅन काढून मागणं काय करतोस?
अहो इंजेक्शन देतोय.
अरे तुला कोणी सांगितलं मला इंजेक्शन द्या? काय झालंय मला?
ह्याला घेऊन घरला जा, नाही माझ्या हातनं तुझ्या बापाचा मर्डर होईल. राग.
जातो जातो पप्पा, चला घरला चला.
बरं डॉक्टर, ती इंजेक्शन देणार होतं ना मला?
आईच्या गावात.
हा, अरे भावा का पाहताय?
अरे काय नाही भावा, आमच्या फादरला काय झालंय काय कळण झालंय, या डोक्यावर परिणाम झाले करतंय. लगेच राग येतो या फादरला आणि काय लक्षात राहीना बोललेलं.
अरे भावा भूत बाधा झाली असेल. एक काम करूया, एक बाबा आहे त्याच्यापाशी जाऊन उपाय करूया.
कुठला बाबा?
दांडगा बाबा.
हा दांडगा बाबा. बर चल चल. पप्पा पप्पा तुम्ही घरला जावा, आम्ही आलो लगेच. जावा घरी, घरी जावा. होय भावा, तो बाबा चांगला आहे नव्ह का?
एक नंबर आहे.
बर बर भावा, तिकडून भाग्यश्री आल्या, जरा बोलतो तिच्यावर.
बरोबर,
तू इथं ध्यान ठेव, कोण येतंय का बघ जरा.
ओके.
हा तिथं जा. भाग्यश्री थांब ना.
बोल काय?
अगं मला भीती वाटते बोलायला,
अरे बोल, नको भिऊस.
जरा आडोशाला जाऊन बोलतो म्हणजे माझं धाडस होईल बोलायला.
हो बोल.
थांब. भाग्यश्री, मला खूप दिवस झालं तू लय आवडतेस.
खरंच काय? मला पण तू खूप आवडतोस.
काय सांगतेस? मी पण तुला आवडते. यस भाग्यश्री, मला अजून तुला काहीतरी बोलायचंय, पण कसं बोलू काय समजेना बघ.
हो बोल ना. अरे नको भिऊ, बोल.
बर बर बोलतो. तुझा हातात हात दे म्हणजे माझं धाडस होईल बघ. दे की हातात हात. बोलू काय?
हो हो.
भाग्यश्री, I love you.
अरे कुत्र्या, तुला ह्याला मी जाळायला तुला माझ्या पुरीला I love you म्हणतोस?
नका मावशी, नका, मेलो वाचवा. आईच्या गावात लय चोपडला का तिच्या आईनं.
पण भावा तिच्या आई मधनच कुठं आली?
काय माहित कुठनं टपकली, पण असू दे भावा, मी मार खाल्ला पण एवढं तर कळलं, भाग्यश्रीला मी पण आवडते.
होय काय? पण भावा लागल नाही ना का?
होय भावा. नाही नाही लागले.
बरं चल जाऊया बाबांकडे, ते काय उपाय सांगतील बघूया.
बरोबर चालते चल.
खाली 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 तोड दे दुश्मन की नाली.
दांडगा बाबा की जय हो, दांडगा बाबा की जय हो.
बालका, तुझी काय समस्या आहे?
बाबा, आमच्या पप्पासनी भूतबाधा झाल्या, जरा खुळ्यागत करते ती, एकदमच त्यासनी राग येतो या. बोललेलं काय त्यांच्या लक्षात राहीना. बाबा काहीतरी उपाय सांगा.
एक उपाय आहे बालका, उतारा केला पाहिजे.
काय उपाय आहे बाबा? कसला उतारा बाबा?
चार भाकरी, दोन किलो कांदण, बारा अंडी आणि बोल बालका.
अहो, घरी येताना दोन किलो तांदूळ, दोन किलो टमाटो आणि दोनशे ग्राम पनीर घेऊन या.
बर बर बालका.
बाबा आणि काय ठेवायचं म्हणतो तो उतार्यावर?
दोन किलो तांदूळ, दोन किलो टमाटो, दोनशे ग्राम पनीर.
बर बर बाबा.
बोल बालका.
अहो, तपकीर पण आणा तीस रुपयाची येताना.
बर बर बालका, तीस रुपयाची तपकीर बी उतार्यावर ठेव.
बाबा आपण तपकीर कशाला ठेवायला पाहिजे?
ए सांगत तेवढं ऐक, नाहीतर वाटेल लाग.
बर बाबा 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 ठेवतो ठेवतो. ती ना बाबा, पण हे सगळा उतारा ठेवायचं कुठे?
ठेवायचा कुठे, त्यात काय मोठे, तिकटन बघून ठेवायचा तिथे.
ओके बाबा, तुमचं म्हणलंय मोठे. येऊ का बाबा?
ए माझी दक्षिणा दे शंभर रुपये.
बर बर देतो देतो, देणार नव्हतं बाबा. चला येऊ का बाबा? चला येतो. चल चल बाबा.
भावा, इथं तीन रस्ते एकत्र आले, तिकट नाही, इथंच ठेवूया उतारा. सगळं आणलंय का बघू? चार भाकरी, अंडी, टमाटू, तांदूळ, कांद आणि पनीर ठेवूया इथं. पाय पड, चल चल चल. अरे भावा, तपकीर ठेवायची सरला काही बघ, खिशातच आहे. चल ठेवूया.
अरे भावा, एकदा उतारा ठेवलं मागं जायचं नसतंय. आमचा उतारा ठेवलेला तेव्हा बाबांनी सांगितलेलं.
होय काय?
होय.
बरोबर, राहू दे राहू दे मग चल. पप्पा पप्पा पप्पा, अरे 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 मोबाईल बघत बघत पप्पांनी झोप लागली वाटतं.
अरे फुकडीच्या पाणी गावातलंच माझ्या तोंडात.
सॉरी सॉरी पप्पा, रग अंगावर घालताना चुकून सांडलं तोंडावर पाणी.
कोणी सांडलं? कोणी सांडलं माझ्या तोंडा पाणी? नाव सांग, फाटून ठेवतो त्याला.
नाही कोणी, झोपा झोपा. आईला तो बाबा तर म्हणल्याला उतारा ठेवलं फादर सळलं होईल, पण फादर तर अजून खुळ्यागत करते. फादरच्या अजून पण काय ध्यानात राहणार. धावतोच त्या बाबाला.
चला टमाटो घ्या, तांदूळ घ्या, कांदे घ्या.
चला अंडी घ्या, अंडी, पनीर घ्या.
मामा, अंडी कशी दिली?
किती पाहिजे तुम्हाला?
अं, चार द्या की.
अहो, बारा न्या जाऊ पन्नासला.
बर बर, ही जरा पन्नास.
मावशी तपकीर आहे का?
अ, हाय की. अहो तपकीर द्या.
आईला त्या बुरट्यानं उतार्यावर तपकिरीच ठेवली नाही.
बाबा, सुकाळीच्या मला उतारा ठेवायला लावला तर इथं इकत बसलाय तुम्ही.
अरे मेलो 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 आता फुकाट मी मेलो.
अरे थांब थांब, का पळतोयस?
काय नाही, एक बोकुड पळून गेला, त्याला धरायसाठी पळत होतो.
अरे सॉरी बर का, मग अशा अचानक माझी मम्मी आली त्यामुळे मी घाबरून पळून गेली.
बर बर, असू दे असू दे.
लय मारलं का रे माझ्या मम्मीनं?
होय, पाक चेप काढला पाटीचा बघ. बरं ती जाऊ दे, ऐक की, I love you Bhagyashree.
I love you too Vaibhav.
खरंच? बरं ऐक की, चल हॉटेलमध्ये जाऊन कॉफी पिऊया.
हॉटेलमध्ये नको, माझ्या घरी कुणीच नाहीये. मम्मी गेल्या बाजारला, दोन तीन तास तर काही येणार नाही. आपण घरीच करू कॉफी.
काय सांगते? चल चल मग ये. वाव, कसलं भारी घर आहे तुमचं.
हो thank you. बस, तुझ्यासाठी कॉफी करते.
बरं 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 कर. ऐ थांब की, हे तर तुझ्यासाठी गिफ्ट.
वाव, किती छान आहे, thank you. कोण आहे?
अगं मीच आहे, तुझी आई. उघडदार.
अरे माझी मम्मी आली वाटतं.
अरे आता काय करू, परत आणि चेप काढलं माझ्या पाठीचा.
अगे भाग्यश्री, उघड की दार.
चला तुला सांगते काय करायचं ते.
ये.
अगं एवढा उशीर काय झोपली होतीस का काय?
अगं ही पोरगी कोण आहे?
अगं मम्मी, माझीच मैत्रीण आहे, हिच्याशीच बोलत बसलेली म्हणून दरवाजा उघडायला उशीर झाला.
होय, पण हिनं मास्क का लावलाय तोंडाला?
अहो काकी, माझ्या ओठांना इन्फेक्शन झालंय ना, म्हणून मास्क लावलाय मी.
बर बर, नाव काय पुरी तुझं?
जान्हवी नाव आहे माझं.
जान्हवी, चांगलं नाव आहे. कुणाच्यातली ग तू?
मी ते खालच्या गल्लीतले दगडू माने आहेत ना, त्यांची मुलगी. जाते हा काकी.
अगं बस ग पुरी, तुझं लग्नाचं ती काय बघायलेत का नाही अजून?
अजून नाहीत बघायला लागलेले. जाते हा काकी.
अगं बस ग.
अगं मम्मी, जाऊ दे की, उशीर होतोय तिला.
अगं तुला जेवण ती तर बनवा येते नव का?
हा हो, येते येते जेवण बनवता. हॅलो, बोला ना पप्पा. ठीक आहे ठीक आहे, आले पाच मिनिटात. जाते हा काकी.
अगं बस ग पुरी, तुला पोळ्या तर येतात का बनवायला?
हो येतात ना, जाते, उशीर झालाय मला.
अगं थांब थांब, केळ आणलंय मी बाजारातनं, धर एवढं खाऊन जा.
ठीक आहे, खाते काकी. काकी खरंच तुम्ही खूप चांगले आहात बरं का.
अरे माकडा, तुला घातला मी डबऱ्यात, तुला माझ्या घरापासून आलास काय तू?
पप्पा, मी आहे मी आहे पप्पा.
हाय हाय हा तो आहेस
पप्पा ऐका की, मला एक पोरगी लय आवडत्या, मला तिच्यावर लगीन करायचंय.
बर, शिंगा मिगाव घेत नाही ना का?
कोण?
मस्त.
अहो मस्त ना, पोरगी आवडत्या, पोरगीवर लगीन करायचंय.
हा पोरगी आवडली.
झोपत ना जागा वा जरा.
हा
पलीकडच्या गल्लीतलीच पोरगी आहे, लग्नासाठी तिला बोलणी करायला जायचं आहे. चला की तुम्ही माझ्यावर.
बर बर पोरा शाबास, चालतंय, चल चल.
चालते चला. पप्पा तिथे गेल्यावर व्यवस्थित बोला, असं बोला की पोरगीच्या घरातली लगेच तयार झाली पाहिजे.
बर बर चालतंय. पण ऐक की, ह्या वयात लगीन करायचं म्हणल्यावर माणसं काय म्हणतील मला?
हा, अहो तुमचं नाव माझं लगीन करायचं आहे, त्यासाठी चला म्हणतोय माझ्यावर.
खोट खोट बोलायचं नाही. आता तर म्हणला तुमच्यासाठी पोरगी बघणे लग्नासाठी पडेल गल्लीतली आहे, चांगली आहे, बिंगली आहे.
अहो माझं लगीन करायचं आहे, माझं त्या पोरगीचं एकमेकांच्या प्रेम आहे, तुम्ही बोलणी कराय माझ्यावर चला म्हणतोय.
हा असं सांग की मग, असं सांगायचं नाही तुला.
बर बर चला चला, व्यवस्थित बोला मग झालं तिथे.
चल चल चल. हा बर ती ना हो
काय हो पप्पा?
मस मारत नाही नव्ह का?
अहो म्हशीचा काय विषय, पोरगी लग्नासाठी.
हा बर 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 चल.
भाग्यश्री, तुझ्या आईला बोलव बाहेर, माझ्या पप्पासनी घेऊन आलो या आपल्या लग्नाची बोलणी करायला.
ए आई बाहेर आहे ग. काय ग पुरी?
पप्पा पप्पा
हे बघ पोरी, माझ्या पोराला तुझ्या आई आवडल्या, ह्याला तिच्यावर लगीन करायचं आहे.
पप्पा पप्पा आई नव पोरगी आवडल्या, पोरगीवर लगीन करायचंय.
काय?
खोट खोट बोलायचं नाही. घरात तर म्हणलास आई आवडल्या, आईवर लगीन करायचं.
आई नव ही पोरगी आवडल्या मला, तिच्यावर लगीन करायचंय.
अरे माझी पोरगी काय रस्त्यावर पडल्या काय तुझ्यावर लगीन लावायला?
ए डुचके, तुझ्या पोरगीला काय सोनं लागलंय काय ग? सोनं लागलंय काय ग? असे छप्पन पोरी बघीन माझ्या पोरासाठी मी.
ए जाऊन घ्या, नाही तर चपलीनं थोबाड फोडीन तुझा.
ए छमक छल्लो, तो सांभाळून बोल नाही तर परिणाम वाईट होतील.
काय करणार आहेस रे माकडा?
ए, भांडू नका भांडू नका भांडू नका.
अरे धर मला.
ए जा घेऊन तुझ्या बापाला घरला, नाहीतर कुत्र्यागत मारीन ह्याला.
ए तुझ्या आईनं माझ्या बापाचा अपमान केलाय, आजपासून तुझा माझा काय संबंध नाही.
तुझा बाप तर काय कमी आहे, मला पण तुझ्याशी काही संबंध नाही ठेवायचा.
अगं जा गेलेस, चल चल पप्पा.
जा.
अरे थांब पोरा, म्हस घ्यायचं काय झालं?
हा कसली मस्त.
ओ बाई साहेब थांबा की, बर कशी देणार म्हस फायनल सांगा.
ओय चला पप्पा,
तुझं तर ना बायताला थोबाड फोडीन जा. निघ तुझा.
खोट खोट बोलायचं नाही काय
पप्पा मत गेलं तुमच्या.
काय ना
चला चला.
पोरा, तू नका काय टेन्शन घेऊ त्या पोरीचं. माझ्या ओळखीचा लगीन ठरवणार एक मध्यस्थी आहे, तो तुझ्यासाठी म्हशीची लाईन लावल, पोरी पोरींची लाईन लावल.
हा बर बर पप्पा. हा फोन कोणाचा आला? हिचा कशाला फोन आलाय? हॅलो बोल, कशाला फोन केलायस?
तुझं गिफ्ट दिलेलं घड्याळ आमच्या घरी येऊन घेऊन जा.
ए मी नाही येणार तुझ्या घराकडे, तुला द्यायचं असलं तर तू कानाच्या घराजवळ ये, तिथं येतो मी.
बर बर आले.
बर बर पप्पा तुम्ही जावा घराकडे, मी आलो पाच मिनिटात. जावा.
बर बर ठीक आहे.
हा
ही तर तुझं तुला घड्याळ, परत मला तुझं तोंड दाखवू नकोस.
अगं तुझं पण हेमलं तोंड मला परत दाखवू नको, जा जा.
अगे डुचके, काय बघते जोळा वाटून?
तू काय बघतोयस रे कुत्र्या?
मी काय बघतोय सांगू का तुला?
सांग की, सांग की.
सांगू का? कसली भारी दिसतेस ती बघतोय.
इश्य सुरेशराव, आपलं पाच वर्ष झालं एकमेकांवर किती प्रेम आहे. जर माझ्या पुरीचं आणि तुमच्या पोराचं लगीन झालं असतं तर किती अवघड झालं असतं आपलं.
होय, त्यासाठी सांगतोय दोन दिवसात आपण पळून जाऊन लगीन करूया, म्हणजे ती दोघं बहिणी भावंड होती ती.
पप्पा
पोरा तुझ्या लग्नाची बोलणी करायला आलोय मी.
मला गंडितोय तुमच्यात राहता.
नमस्कार मित्रांनो, मी vishalthombare.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.